नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रस्त्यावरील खड्डयात भूषण कडू यांनी सोडल्या कागदी होड्या. रस्त्याचे रूपांतर तलावात, नागरिकांमध्ये नाराजगी. पेण शहरातील पेण खोपोली मार्गाजवळ रिंग रोड रस्त्याला खड्डे पडले असून या खड्ड्यामध्ये पाणी साठून रस्ता पाण्याने भरत आहे. त्यामुळे या रस्त्यावरून जाणारे नागरिक, शाळेचे विद्यार्थी, पालक तसेच वाहनचालक यांना या चिखलयुक्त पाण्यातून जावे लागत असल्याने त्रासदायक ठरत आहे. याकडे मात्र नगरपालिका प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष होत असल्याने पेण शहरातील युवक भूषण कडू याने पुढे येत लहानपणीची आठवण ताजी करत चक्क या पाण्याने भरलेल्या खड्ड्यात उतरून आपल्याकडे असलेल्या कागदी होड्या पाण्यात सोडून नगरपालिका व लोकप्रतिनिधी तुमचे लक्ष वेधण्याचा मी प्रयत्न केला आहे, तर यापुढे या साठलेल्या पाण्यामुळे येथे स्विमिंग पूलही होऊ शकतो असे म्हणत त्याने हा व्हिडिओच सोशल मीडियावर टाकला आहे. आणि त्याने ठेविले अनंते तैसेची राहावे, विकासाच्या खड्ड्यात होड्या सोडून पहावे असे शीर्षक देऊन विकासाबाबतची मिश्किलता व्यक्त केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मंथन पाटीलसह तृप्ती भोईर, पेण.
पर्याय चालू केलेले आहेत. बस जाते ते बाजूला आपले मिनी डोरवाले आपले शाळा आहे पुढे, ते सांगतायत. आता आपण बघतोय होडी, नांगरहोडी पण याच्यामध्ये चालेल, पण ती बनवता आली ना मला. पेणच्या नागरिकांनो, हा <laughs> बरोबर ना, आपण होडी सोडूया, आपण नगरपालिका प्रशासनाला दाखवूया. ह्या अशा प्रकारे आपण होड्या सोडल्या. नागरिकांना विनंती करतो की तुमच्याही घराच्या बाहेर असेच काही पर्यटन स्थळ तयार केलेले असतील नगरपालिकेने, तर ते तुम्ही मला टॅग करून किंवा कमेंटमध्ये टाकून द्या. तुम्ही बघा की हा मोठा खड्डा, मोठा पर्यटन स्थळ आहे की तुमच्या इथला मोठा आहे. थोड्या दिवसांनी बहुतेक इथे स्विमिंग पूल पण होऊ शकतो, कारण की जाण्यासाठी एवढा मोठा रोड आहे, परंतु सगळेजण त्या साईडने जातात. एक दोन गाड्या फक्त पास होतील, बाईक पास होतील, अशा प्रकारे इथे बघू शकता. आता एक गाडी येते, बघूया गाडी कुठून जाते. खड्ड्यातून तर जाणार नाही. होड्या दाखवू जरा, आपल्या गाड्या चालत दाखवू.
याच्यावरून एक ओवी आठवली. ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, विकासाच्या खड्ड्यात होड्या सोडून पाहावे, विकासाच्या खड्ड्यात होड्या सोडून पाहावे. आणि आपली होडी पुढे तोडणार आहे बहुतेक. हे बघा. हा, <laughs> चला, धन्यवाद.